नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री राज ठाकरे आणि श्री उद्धव ठाकरे यांचा 5 तारखेला मुंबईमध्ये जो संयुक्त मेळावा वरळीमध्ये झाला, त्या दोघांच्याही भाषणाचं विश्लेषण करत असतानाच मी प्रश्नचिन्ह दिलं होतं की हे दोघं एकत्रित आले तर काय होऊ शकतं आणि या दोघांसाठी पॅन महाराष्ट्र असलेले मुद्दे कोणते. त्याची शाईसुद्धा अजून वाळलेली नाही. या दोघांचं एकत्रित येणं याच्यावरती माध्यमातल्या चर्चा अजून संपलेल्या नाही, तोपर्यंतच श्री राज ठाकरे यांनी राज आणि उद्धव या दोघांच्या युतीबद्दल, म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांच्या संभावित युतीबद्दल मला न विचारता कोणी काहीही बोलू नये असं सांगितलं आणि त्यांचं हे सांगणं हे संभ्रमित करणार आणि ते संभ्रमित करणारं यासाठी आहे की राज आणि उद्धव ह्या दोन सख्या चुलत सख्या मावस भावामध्ये जो एक दुरावा आहे, त्या दुराव्यामागे उद्धव ठाकरे यांचा जो हा इतिहास आहे तो अधिक कारणीभूत आहे. पण ते सांगेन मी तुम्हाला तो इतिहास काय. पण आता काय घडलंय की राज ठाकरे यांनी त्यांचं त्या दिवशीचं भाषण जर काळजीपूर्वक ऐकलं तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या मुद्द्यासाठी आमच्या दोघातले मतभेद फार मोठे नाही आहेत असं सांगितलं आणि एक प्रकारे ती स्वतःवरती जबाबदारी घेतली की खरोखरच भारतीय जनता पार्टी म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रद्रोही असतील त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आणि ते जर महाराष्ट्राच्या विरोधामध्ये कट कारस्थान करत असतील तर महाराष्ट्राच्या हितासाठी वैयक्तिक जे काही मुद्दे असतील ते बाजूला सारून उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाणं ह्याची जबाबदारी त्यांनी स्वतःवरतीच घेतलेली आणि सगळी मांडणीच तशी होती. मी श्री महेश मांजरेकर यांची जी मुलाखत केली तेव्हा जाणीवपूर्वक त्यांना हे विचारलं होतं की जे वक्तव्य त्यांच्या मुलाखतीमध्ये सुरुवातीला राज ठाकरे यांनी केलं तर त्या वक्तव्यामध्ये असं कुठं ध्वनित होत होतं का की हे म्हणणं हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. अर्थात महेश मांजरेकर यांनी सांगितलं की असं काही नव्हतं. महेश मांजरेकर राज ठाकरे यांचे वैयक्तिक संबंध, महेश मांजरेकर यांचे ठाकरे कुटुंबियांशी असलेले संबंध, म्हणजे इन्क्लुडिंग उद्धव ठाकरे, हे पाहता आपण फेस व्हॅल्यूवरती असं म्हणू की ते फार स्पॉन्टेनियसली आलेलं असं वक्तव्य होतं. आणि त्यानंतरचा घटनाक्रम तर महाराष्ट्र बघतोच आहे की हिंदी या भाषेवरून जो काही गदारोळ सुरू झाला त्याच्यातनं एक मोठा मुद्दा राज ठाकरे यांना मिळाला आणि तो त्यांनी त्यांच्या भूमिकेतल्या सातत्याप्रमाणे मांडला. उद्धव ठाकरे यांनी यातली संधी शोधली असं मी म्हणेन, कारण उद्धव ठाकरे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये फारसे या मुद्द्याबद्दल बोलताना दिसत नव्हते, पण जसा राज ठाकरे यांच्या मेळाव्याची घोषणा झाली तशी त्यांनी पण प्रकाश पवार हे जे मराठी भाषिक मंडळीसाठी वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन आणि कार्यक्रम करत असतात त्या सगळ्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची घोषणा करून एक प्रकारे स्वतःही ह्या मराठीच्या मुद्द्यामध्ये ते आले आणि तिथून मग त्या दोघांचं एकत्रित येण्याबद्दलची चर्चा सुरू झाली. आता त्या दिवशी राज ठाकरे यांच्या भाषणाकडे जर आपण बघितलं तर त्यांनी आम्हा दोघांना एकत्रित करण्याची किमया देवेंद्र फडणवीस यांनी केली असं म्हटलं, जे बाळासाहेबांनी जमलं नाही, जे बाळासाहेबांना जमलं नाही. पण एकत्रित आलो याचा अर्थ युती असा होत नाही, कारण त्यांच्या बोलण्यातनं त्यांनी कुठेही देवेंद्र फडणवीस यांच्यावरती एकेरी स्वरूपाची टीका केली नाही. बोलताना ते जरूर असं म्हणाले की हे मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळा करण्याचा डाव आहे आणि हा मुद्दा शिवसेनेनं कायम लावून धरलेला आहे सका पाटील असल्यापासून. ऑन the contrary, Uddhav Thackeray यांच्या भाषणामध्ये मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचा राग मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि तो राग व्यक्तही झाला, जसं अनाजी पंत वगैरे म्हणणं, त्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणजे भारतीय जनता पार्टीचे नेते हे दिल्लीश्वरांचे पाय चाटतात, बूट चाटतात वगैरे असं म्हणणं, तर तो राग त्वेषाने तो व्यक्त झाला. आणि नंतर मात्र उद्धव ठाकरे यांनी स्वतः पुढाकार घेऊन आमची ही युती आता महाराष्ट्रासाठी असेल आणि महाराष्ट्रातल्या पुढच्या सगळ्या निवडणुका आम्ही एकत्रित लढू असं स्वतःहून जाहीर केलं. आता शक्यता अशी पण होती की शेवटचा वक्ता हा उद्धव ठाकरे असल्यामुळं आणि ते थोरले भाऊ असल्यामुळं ते त्यांनी असं केलं असावं. माझं याबद्दलचं मत थोडंसं वेगळं आहे. उद्धव ठाकरे यांचा आजवर राज ठाकरे यांना आलेला अनुभव पाहता म्हणजे 2-3 प्रसंग तर निश्चित सांगता येतील. बाळा नांदगावकर हे राज ठाकरे यांच्या बाजूनं जेव्हा टाळीचा प्रयोग झाला तेव्हा उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी बोलण्यासाठी गेले. आदल्या दिवशी फार सकारात्मक चर्चा झाली आणि दोघांचं एकत्रित येणं ठरलं विधानसभा निवडणुकीमध्ये, या नाही याच्या आधीच्या. आणि मग त्यांनी ही आनंदवार्ता राज ठाकरेंना सांगितली. मग असं ठरलं की दुपारी 12 वाजेपर्यंत, म्हणजे अगदी निवडणुकीचा अर्ज भरायचे 3 वाजताची गोष्ट आहे, शेवटी 3 वाजताचा अर्ज भरला जातो, दुपारी 12 वाजेपर्यंत हे चर्चेला बसले. पुन्हा एकदा मिलिंद बाळा नांदगावकर उद्धव ठाकरेंना भेटायला गेले, ते मातोश्रीवरून खाली यायला तयारच नाहीत. असे तयार नाहीत की अगदी फॉर्म भरायला शेवटची वेळ आली तरी सुद्धा राज ठाकरे यांना कुठलाच निरोप गेला नाही. आणि शेवटी राज ठाकरे उद्वेगाने म्हणाले की उद्धव हा कसा आहे हे मी त्याला लहानपणापासून ओळखतो, अविश्वासू आहे असं त्यांचं मत. एवढंच नाही तर अमित ठाकरे हे जेव्हा कर्करोगाने त्यांना बाधा झाली होती तेव्हा उद्धव ठाकरे यांचं वागणं हे राज ठाकरे यांना खटकले. आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये जो प्रचाराचा मुद्दा होता तो हाच होता की जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्रित होते आणि भारतीय जनता पार्टीतल्या अंतर्गत राजकारणामुळं उद्धव ठाकरे यांना महापौरपद मिळालं, ते भारतीय जनता पार्टीने दिलं त्यांना 2017ला, अन्यथा ते मिळालं नसतं. आत्ता जसं भारतीय जनता पार्टी वागते तसं तेव्हा वागली असली तर, अर्थात तेव्हा उद्धव ठाकरेंची त्यांना गरज होती. उद्धव ठाकरेंना ते ज्या पद्धतीनं त्या राजकीयदृष्ट्या चेपत होते, त्यांच्या शिवसेनेला कॉर्नर करण्याचे प्रयत्न सुरू होते, तर त्यातनं ती उद्विग्नता होती. सातत्यानं 5 वर्ष सत्तेत राहून विरोधी पक्षाची भूमिका उद्धव ठाकरे बजावत होते. आणि म्हणून तेव्हा जेव्हा त्यांच्याकडे महानगरपालिका आली त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मनसेचे जे 6 नगरसेवक निवडून आलेले होते ते स्वतःकडे घेतले आणि तो आघात राज ठाकरे यांना जास्त लागला. कारण जेव्हा शिवसेना स्वतंत्र पक्ष म्हणजे शिवसेनेतनं बाहेर पडल्यानंतर त्यांनी जेव्हा स्वतंत्र पक्षाची घोषणा केली तेव्हा नारायण राणेसह अनेक जण उद्धव ठाकरे यांना सोडून, म्हणजे तेव्हाच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेला सोडून, बाळासाहेबांना सोडून राज ठाकरे यांच्याकडे यायला तयार होते. पण राज ठाकरे यांनी त्यांना घेतलं नाही. ते जाहीरपणे असं म्हणाले की तुम्ही तिथे राहा असं मी त्यांना सल्ला दिला. अर्थात काही वर्षानंतरची ही गोष्ट आहे. अगदी भाजपामधलीही बरीच मंडळी यायला तयार होते हेही त्यांनी जाहीरपणे सांगितलं. त्यामुळं आपण खुलेपणाने वागतो पण उद्धव त्याला साथ देत नाही, हा जो पूर्व इतिहास उद्धव ठाकरे यांचा आहे आणि उद्धव ठाकरे हे अविश्वासू आहेत अशी जी भावना राज ठाकरे यांनी यापूर्वी बोलून दाखवलेली आहे, ते बहुधा कारण असावं की या वेळेला सुद्धा युती संदर्भामध्ये उद्धव ठाकरे यांनी भाव व्यक्त करूनही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खूप आनंद असूनही, कारण आजच पुण्यामध्ये मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन जोरदार सेलिब्रेशन करण्याचं ठरवलं होतं. असा भाव सगळीकडे असू शकतो. अनेक विश्लेषकांना असं वाटतं आहे की मुंबई आणि MMR रिजनमध्ये असलेल्या नगरपालिका, महानगरपालिकामध्ये, काही प्रमाणामध्ये पुण्यात, काही प्रमाणामध्ये नाशिकमध्ये राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याचे मोठे परिणाम असू शकतात. पण याला मग दोन पदर आहेत. जर राज ठाकरे असं म्हणतायत तर त्याचं एक कारण असं असावं की त्यांना अधिकच्या जागा, पुढे पक्षाची कशी असेल वाटचाल, युतीबद्दलची भूमिका, अशा सगळ्या गोष्टीमध्ये अजूनही स्पष्टता आलेली नाहीये. ती त्यांच्या बाजूला नाहीये की उद्धव ठाकरेंना दिली नाही ते माहीत नाही. किंवा दुसरी एक शक्यता अशी की मधल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने त्यांना ईडीची एक नोटीस बजावली होती असं म्हणतात आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाचा स्थायी भाव राहिलेला आहे ते बघता संभावित कुठल्याही ताणतणावाच्या पार्श्वभूमीवरती आपलं प्रत्येक पाऊल हे राज ठाकरे यांना अधिक विचारपूर्वक उचलायचं आहे, ही पण एक शक्यता आहे. पण त्याहून अधिकचा उद्धव ठाकरे यांचा जो इतिहास आहे तो इतिहास कदाचित राज ठाकरे यांना अजूनही संभ्रमित, त्यांच्या मनात असलेल्या मुद्द्यावरून संभ्रमित करतोय आणि त्यांच्या वक्तव्यामुळं महाराष्ट्रात त्यांना मानणाऱ्या मंडळींच्या मनामध्ये सुद्धा संभ्रम निर्माण करतो. आमचं हे जे विश्लेषण आहे ते तुम्हाला कसं वाटतं ते जरूर कळवा. आम्ही तर आहोतच सगळीकडे आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. थांबूया आपण इथे. Thank you.